खुसखुशीत कापण्या तयार करण्याकरता एका पॅनमध्ये मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळून घेतलं, गॅस बंद केला, पाणी 2 मिनिटं थंड करून घेतलं. यानंतर 1 वाटी ह्यामध्ये किसलेला गूळ घालायचा. 5 मिनिटातच हा गूळ विरघळतो. ह्याला थंड करून घ्यायचं. यानंतर एका परातीमध्ये मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी बेसन घेतलेलं आहे आणि पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. यानंतर ह्यामध्ये मी वेलची पावडर घेतली अर्धा चमचा, बडीसोप पावडर 1 चमचा, सुंठ पावडर अर्धा चमचा आणि पाव चमचा किसलेलं जायफळ. आता हे सर्व एकत्र करायचं. मोहन घालण्यासाठी इथे मी 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, ते चांगलं गरम करून घेतलं. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. थंड झालेलं गुळाचं पाणी जे आहे ते थोडं थोडं करून ह्यामध्ये घालायचं आणि चांगला मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे मी हा मस्त असा मऊसूद गोळा तयार करून घेतलेला आहे. याला 10 मिनिटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनंतर ह्याची अशी एक पोळी तयार करून घ्यायची. त्याला दोन्ही साईडने खसखस लावून घ्यायची आणि थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे मग खसखस निघणार नाहीत. बघा, चपातीपेक्षा थोडंसं जाड इथे लाटलेलं आहे आणि ह्याच्या ह्या अशा कापण्या तयार करून घेतल्या. आता ह्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, त्यामुळे तेल जे आहे ते मध्यम स्वरूपाचं गरम करायचं आणि मस्त असा बिस्किटासारखा रंग येईपर्यंत ह्याला तळून घ्यायचं. अगदी मस्त खुसखुशीत कापण्या तयार होतात. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका.